नमस्कार मित्रांनो, जय सनातन. मी प्रदीप तुमचे स्वागत करतो हिंदवी स्वराजमध्ये, जिथे आपण चर्चा करतो सत्य सनातन धर्माची आणि आपल्या हिंदुत्व इतिहासाची. आज आपण चर्चा करणार आहोत छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणी शोधली. मी हा जो इतिहास सांगणार आहे तो लेख प्राध्यापक हरी नरके यांचा आहे. शिवजयंती सुरू करण्याचे श्रेय सामान्यपणे लोकमान्य टिळकांना दिले जाते. अठराशे पंच्याण्णव शहाण्णव साली लोकमान्य टिळक शिवजयंती उत्सवाच्या कार्यक्रमाला रायगडावर उपस्थित राहिले आणि त्यांनी या कार्यक्रमात सहभाग दिला. ही महत्त्वाची ऐतिहासिक घटना आहे. तथापि त्याआधी पंधरा वर्षे म्हणजे अठराशे ऐंशी साली पुण्याचे महात्मा ज्योतिराव फुले हे रायगडावर गेल्याचे आणि तिथे त्यांनी शिवरायांची समाधी शोधून काढल्याचे महत्त्वपूर्ण ऐतिहासिक दस्तावेज उपलब्ध झाले आहेत. अठराशे एकोणसत्तर साली ज्योतिराव फुल्यांनी मराठी भाषेतील शिवचरित्र पोवाडारूपी लिहून प्रकाशित केले आहे आणि शिवाजी महाराजांचा अभिमानास्पद वारसा घराघरात पोहोचवला. छपाईची सुरुवात झाल्यापासून मराठीतले हे पहिले शिवचरित्र आहे. ज्योतिरावांनी सत्यशोधक चळवळीच्या प्रेरणा सांगताना शिवरायांना महत्त्वाचे स्थान दिले आहे. ज्योतिरावांच्या सगळ्या लेखनात आणि भाषणामध्ये शिवरायांचा प्राधान्याने उल्लेख आढळतो. त्यांच्या शिवचरित्राच्या आजवर पंचवीसहून अधिक आवृत्त्या प्रकाशित झालेल्या आहेत. त्यांची भाषांतरही विविध भाषांमध्ये झालेली आहेत. अठराशे ऐंशी साली ज्योतिराव पुण्यातून चालत रायगडावर गेले. तिथे झाडाझुडपात हरवलेली आणि पालापाचोळ्यात दिसत नसलेली शिवरायांची समाधी ज्योतिरावांनी मोठ्या कष्टाने शोधून काढली. त्या ठिकाणी साफसफाई केली व शिवरायांच्या समाधीवर फुले वाहिली. ही माहिती ज्योतिरावांनी पुण्यात येऊन सारसबागजवळ असलेल्या हिराबागेत आयोजित केलेल्या शिवसमाधीविषयक सभेत स्वतः सांगितल्याची नोंद मिळालेली आहे. या सभेत सापळकर, स्वामी गंगारामभाऊ मस्के आदी मान्यवर पुणेकरांची भाषणे झालेली होती. या सभेत शिवजयंती उत्सव सुरू करण्याचा विचार ज्योतिरावांनी मांडला आणि त्याला सर्वानुमते पाठिंबा देण्यात आला. त्या बैठकीत शिवजयंतीसाठी लोकवर्गणी जमवण्याचा निर्णय झाला. एकूण सत्तावीस रुपये त्या सभेत जमले. त्यातील तीन रुपये स्वतः ज्योतिरावांनी दिले. अठराशे ऐंशी साली पुण्यात आणि रायगडावर शिवजयंती उत्सवाची ज्योतिरावांनी सुरुवात केली. त्यांचे सहकारी कामगार नेते रावबहादूर नारायण मेघाजी लोखंडे यांनी मुंबईच्या लालबाग आणि परळ या गिरणी कामगारांच्या वस्त्यांमध्ये शिवजयंती उत्सव सुरू केला. हा उत्सव सत्यशोधक मंडळी अतिशय भव्य प्रमाणात करत असत. अठराशे त्र्याण्णव साली गणेश उत्सवाला सार्वजनिक रूप देऊन टिळकांनी त्याचे रूपांतर चळवळीमध्ये केले. त्यांना शिवजयंतीचेही महत्त्व वाटत होते, म्हणून पंधरा वर्षे सुरू असलेल्या राष्ट्रीय कार्यक्रमात टिळक जातीने उपस्थित राहिले आणि आपला सहभाग देऊन त्यांनी हा उत्सव आणखी मोठा केला. अठराशे ब्याऐंशी साली शिवाजी महाराजांच्या वंशजाबद्दल केलेल्या लेखनासंदर्भात एका खटल्याला सामोरे जावं लागलं. त्यावेळी त्यांना डोंगरीच्या तुरुंगात राहावं लागलं. महात्मा फुले यांनी सत्यशोधक समाजाचे खजिनदार रामशेठ बापूशेठ उरवणे यांना रुपये दहा हजार रोख देऊन जामिनासाठी मुंबईला पाठवले. आपल्या जामिनासाठी ज्योतिरावांनीही धडपड केल्याचे खुद्द टिळक आगरकरांनी केसरीमध्ये नमूद केले आहे. टिळक आगरकर तुरुंगातून सुटल्यावर सत्यशोधकांनी त्यांची वाजत गाजत मिरवणूक काढली, सत्कार करून मानपत्र दिले. हे मानपत्र केसरीमध्ये छापून आले. उरवणे यांच्या मृत्यूनंतर स्वतः टिळकांनी या आठवणींना उजाळा दिला. तेव्हा पोलीस खात्याचा अहवाल, सत्यशोधक चळवळीचे दस्तावेज, पुरावा, लेखागारातील कागदपत्रे आणि सत्यशोधक माधवराव बागल यांनी एकोणीसशे तेहतीस साली सत्यशोधक समाज हिरक महोत्सव ग्रंथात केलेले लेखन हे सर्व दस्तावेज असे सांगतात की ज्योतिरावांनी अठराशे ऐंशी साली देशात सर्वप्रथम शिवसमाधी शोधून तिचे सुशोभीकरण करणं आणि शिवजयंती उत्सव सुरू करणं अशी महत्त्वपूर्ण ऐतिहासिक कामे केलेली आहे. जामीन आणि मानपत्र या बाबतीत नोंद तर खुद्द टिळकांनी केली आहे. तेव्हा आज आपण असे म्हटले पाहिजे की शिवजयंती सुरू करणारे ज्योतिराव आहेत आणि ती मोठी करण्यात लोखंडे आणि लोकमान्य टिळक यांचा महत्त्वाचा वाटा आहे. तर तुम्हाला हा इतिहास कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा व चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. परत भेटू महाराजांचा व त्यांचा रोचक इतिहास घेऊन. तोपर्यंत सर्वांना जय शिवराय, जय श्रीराम.